राज्यात सुडाचं राजकारण करण्याची पद्धत भाजपनं सुरू केली असं म्हणत संजय राऊतांनी भाजपवर हल्लाबोल केलाय. आम्ही विरोधकांसोबत कायम प्रेमानं वागलोय. विरोधकांसोबत कसं वागावं हे बाळासाहेब ठाकरे यांनी शिकवलं. राज्यातील महत्त्वाचे पक्ष फुटले तर काही फोडले, आम्ही कामात जरूर सहकार्य करू असं संजय राऊतांनी म्हटलंय.
तरच महाराष्ट्राला जर पुढे न्यायचं असेल तर मागच्या 5-7 वर्षामध्ये जे सुडाचं राजकारण या राज्यामध्ये केलं त्याची सुरुवात आम्ही केली नाही. महाराष्ट्रात सुडाचं राजकारण करण्याची सुरुवात ही भारतीय जनता पक्षाकडून झाली. ED, CBI, police यांचा वापर आम्ही कधीच केला नाही. विरोधकांशी आम्ही कायम प्रेमानं वागलो. बाळासाहेब ठाकरे असतील, हिंदुहृदय सम्राट किंवा यशवंतराव चव्हाणांचा वारसा या महाराष्ट्राला लाभलेला आहे. विरोधकांशी कसं वागावं हे आम्हाला चांगलं माहिती आहे. पण ही सुरुवात त्या राज्यामध्ये झाली सुडाच्या राजकारणाची, यंत्रणांचा गैरवापर करून विरोधकांना नामोहरम करण्याची, विरोधकांच्या कुटुंबापर्यंत पोहोचण्याची, त्यांना तुरुंगात सडवण्याची ही परंपरा केंद्रात आणि राज्यामध्ये भारतीय जनता पक्षानं सुरू केली आणि त्यामुळेच अनेक पक्ष फुटले. त्याच दबावापोटी या राज्यातले, महाराष्ट्रातले अनेक महत्त्वाचे पक्ष फुटले आणि फोडण्यात आले.